सायनच्या किल्ल्यावर आपण आता आलो आहे.
मुंबईत किल्ले म्हटले की बरेच लोकांना आश्चर्य वाटते, पण कधीकाळी ब्रिटिश काळात मुंबईसारख्या शहरातसुद्धा 11 किल्ले होते. पोर्तुगीज व ब्रिटिश यांच्या वेगवेगळ्या कालखंडात यांची बांधणी झाली. मुंबईच्या पश्चिम किनाऱ्यावर वरळी, माहीम, बांद्रा, मढ हे किल्ले, तर उत्तरेकडील किनारपट्टीवर काळा किल्ला, रिवा किल्ला, सायनचा किल्ला या किल्ल्यांची साखळी निर्माण करण्यात आली. पूर्वेला शिवडी, माझगाव, डोंगरी आणि बॉम्बे फोर्ट मुंबईचे रक्षण करत होते. यातील माझगाव व डोंगरी हे किल्ले आता
याच्या गार्डनमधून आपणाला किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे.
नष्ट झाले आहेत. माझगावचे थोडे तरी अवशेष आहेत, परंतु डोंगरी किल्ला हा पूर्णपणे नष्ट झाला असून बॉम्बे फोर्टचं केवळ एक आपणाला अवशेष पाहायला भेटतो.
भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर असणारा किल्ला आहे.
जो मुंबई शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. जवळच आपणाला या ठिकाणी सायनचा जो रिवा किल्ला आहे तो आहे. तसेच dharavi झोपडपट्टीमधील आपणाला काळा किल्ला तो सुद्धा पाहायचा. या भागात आपणाला एकूण 3 किल्ले पाहायला भेटणार आहेत. तर चला सफर करू किल्ले सायन. आपणाला किल्ले जे आहेत ते व्यवस्थित पाहायला भेटतात. सायनवरून वाशीला जाताना उजवीकडे एक उंच डोंगर दिसतो, तोच मुख्य मुंबईच्या सीमेवर किल्ला म्हणजे शिव म्हणजेच सायनचा किल्ला. माहीम खाडीच्या पूर्वेला मुखावरील टेकडीवर इंग्रजांनी शिवचा किल्ला बांधला. मध्य रेल्वेच्या सायन स्थानकाच्या पूर्व बाजूस उतरून डाव्या हाताच्या सडकेने काही अंतरावर गेल्यावर आपणाला शिवचा किल्ला
दिसायला सुरुवात झाली आहे.
सायन पनवेल महामार्ग येतो. महामार्ग ओलांडल्यानंतर दुतर्फा पुरातन वृक्ष उभे असलेल्या रस्त्याने काही अंतरावर चालले की आपण किल्ल्याच्या पायथ्यापाशी पोहोचतो. सायन किल्ल्याच्या पायथ्याशीच महानगरपालिकेचे नेहरू उद्यान आहे.
गडावर आपण समोरच्या बाजूने किंवा याही बाजूने जाऊ शकतो. गडाचे खूप अवशेष शिल्लक आहेत व आपणाला या किल्ल्यावर आर राजकुमार हा जो चित्रपट आहे, शाहिद कपूर व सोनाक्षी सिन्हा यांचा जो चित्रपट आहे त्याची शूटिंग या किल्ल्यावर झाली होती. या ठिकाणी एक भुयारी मार्ग बोलू शकतो, भुयार तसं आपणाला इथं पाहायला भेटत आहे.
गडावर पाण्याचं टाक आहे समोर हे असं. हा किल्ला वरून जायच्या पूर्ण आपणाला वरच्या बाजूस किल्ला पाहायला भेटत आहे. सुंदर अप्रतिम किल्ला आहे. प्रथम हे जे पाण्याचं टाक आहे ते पाहू आणि गडावर सफर करायला जाऊ. गडावर असणार आहे पाण्याचं टाकं. मुंबई शहरामध्ये आपणाला एकूण 9 किल्ले पाहायला भेटतात. त्याच्यातील एक चांगला बोलू शकतो आपण हा किल्ला आहे. बांद्रा, वरळी, माहीम, शिवडी आणि सायन हे जे किल्ले आहेत हे चांगल्या प्रकारामध्ये मोडले जातात व बाकीचे जे किल्ले आहेत ते थोडे थोडे अवशेष आहेत, जास्त अवशेष शिल्लक नाही त्याच्यावरचे. अशा रूम्स आहेत सगळे. तोप आहे इथं. आर राजकुमारची शूटिंग या ठिकाणी झाली होती, फायटिंग शॉट. आपण गडाच्या आता सर्वोच्च भागावर
पाण्याची सोय पाहिली का वाहून जाण्याची?
बालेकिल्ल्यावर आपणाला आता किंवा गडाचा सर्वोच्च भाग आलो आहे. या ठिकाणी असे रूम्स छोटे मोठे पाहायला भेटतात. भरपूर प्रमाणात इथे रूम्स आहेत हे. व या किल्ल्यांची जर साखळी पाहिली तर याही बाजूने आपणाला येण्यासाठी सुंदर रस्ता आहे. या बाजूला गडाच्या चारी बाजूने आपण व्यवस्थित अशी फेरी मारू शकतो.
हा असा रूम आहे. आता जर पाहिलं तर आपण गडमाथ्याच्या हायेस्ट पॉईंट व या ठिकाणी जर पाहिलं तर ही जी पद्धत आहे गडावरचं पाणी जाण्याची सिस्टम आहे व्यवस्थित अशी पाहिली तर समोर एक्सप्रेस हायवे दिसत आहे व या बाजूला आपणाला लोकलच्या ट्रेन्स वगैरे सर्व पाहायला भेटतात. असा हा सायनचा नजारा आणि सायनच्या किल्ल्याच्या ह्या टॉपवरून आपणाला सर्व वास्तू व्यवस्थित पाहता येतात. या ठिकाणी वरील बाजूस एकदम सावधगिरीने यायचं आहे. पाणी जाण्यासाठी सोय केली आहे व्यवस्थित अशी.
जवळच भारतीय पुरातत्व विभागाचे कार्यालय आहे. तेथे एक चबुतऱ्यावर दोन तोफा चाकाच्या गाड्यावर ठेवलेल्या पाहायला भेटतात. कार्यालयाच्या दारातूनच पायऱ्यांचा रस्ता किल्ल्याकडे जातो. किल्ल्यावर जाण्यासाठी व्यवस्थित पायरीमार्ग असून उत्तर व दक्षिण अशा दोन्ही बाजूंनी किल्ल्यात प्रवेश करता येतो. टेकडीवर चढताच किल्ल्याचे अवशेष नजरेस पडतात. पुरातत्व खात्याने किल्ल्याची नीटपणे निगा राखली आहे. किल्ल्याची बांधणी पूर्णपणे ब्रिटिश धाटणीची असून आजही आपणाला किल्ल्यावर बरेच अवशेष पाहायला भेटतात व किल्ल्याभोवतालची तटबंदी आजही काही प्रमाणात आपणाला पाहायला भेटत असून संरक्षणासाठी असलेल्या रचना पाहता पाहायला मिळते. किल्ल्यातील अवशेष व उपलब्ध अवशेष व ऐतिहासिक संदर्भावरून या किल्ल्याचा वापर टिहाळणी व्यतिरिक्त कार्यालय म्हणून केला गेला असावा. या किल्ल्याच्या बांधणीत घडीव अघडीव दगड, चुना यांचा वापर केला गेला आहे. ही वास्तू काही ठिकाणी दुमजली तर काही ठिकाणी तीन मजली होती. हे किल्ल्याच्या भिंतीवरील लाकडी वाशांकरिता असलेल्या खाच्यावरून लक्षात येते. किल्ल्याच्या मध्यभागी एक मध्यम आकाराची तोफ पाहायला मिळते. याशिवाय किल्ल्यात तटबुरुज, कार्यालयाचे अवशेष, दारुकोठाराची खोली व चौकोनी आकाराचा हौद असे अवशेष आजही तग धरून आहेत. किल्ल्याच्या मध्यभागी असलेल्या बुरुजावरून माहीमची खाडी व आजूबाजूचा विस्तृत प्रदेशाचे विहंगम दृश्य दिसते. या किल्ल्याचा उपयोग मुख्यत्वे टिहाळणीसाठी व माहीम खाडीमार्गे होणाऱ्या जलवाहतुकीवर नजर ठेवण्याकरिता केला गेला होता. नव्याने होत असलेल्या उंच उंच इमारतीमुळे या किल्ल्याची उंची आता कमी वाटू लागली आहे. पण एक काळ असा होता की शीव या किल्ल्यावरून केवळ माझगाव हा डोंगरी किल्लाच नव्हे तर मुंबईतील इतर किल्लेही पाहता येत होते. शत्रूचा हल्ला झाल्यास त्याला शहरात घुसू न देण्यासाठी मुंबईच्या सीमेवरील या किल्ल्यात त्यावेळी बऱ्याच तोफा ठेवण्यात आल्या असाव्यात. हे येथे आढळणाऱ्या तोफांवरून लक्षात येते. प्रत्येक मुंबईकरांनी एकदा तरी हा किल्ला पाहिला पाहिजे. riwakilla, सायनचा किल्ला, dharavi किल्ला यांना लढाईचा इतिहास नाही, कारण या किल्ल्यांचा वापर केवळ टिहाळणीसाठीच झाला. मुंबई व साष्टी बेटांची सरहद्द म्हणजे शीवचा भाग. पोर्तुगीजांनी 1534 मध्ये गुजरातच्या सुलतानाकडून मुंबई बेटं ताब्यात घेतली. पुढे पोर्तुगीजांनी इंग्रजांना 1664 साली मुंबई बेटाचा अधिकृत ताबा दिला. कुलाबा, मोठा कुलाबा, छोटा कुलाबा, मुंबई, माझगाव, परळ, वरळी आणि माहीम ही मुंबईची मूळ 7 बेटं. 7 बेटांच्या मुंबईचं एक बेट होऊ लागलं आणि ब्रिटिशांनी मुंबईच्या उत्तर सीमेवर आणखी 3 किल्ले शहराच्या संरक्षणासाठी बांधले. काळा किल्ला, रिवा किल्ला व शिव हे 3 किल्ले आहेत. मुंबई बेट व पोर्तुगीजांच्या ताब्यातील साष्टी बेट यांच्या सीमेवर हा किल्ला 1670मध्ये जेरॉल्ड ऑर्गियरने बांधला. यामुळे पूर्वेकडून होणाऱ्या व्यापाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी तसेच शत्रू सैन्याचे आक्रमण थोपवण्यासाठी मुंबईचा सीमेवरील हा किल्ला इंग्रजांना फार महत्त्वाचा होता. 1740मध्ये मराठ्यांनी पोर्तुगीजांचं साष्टी बेटातून उच्चाटन करेपर्यंत शिवचा किल्ला हा ब्रिटिश व पोर्तुगीजांच्या प्रदेशाच्या सरहद्दीवरील किल्ला होता. पण वसई विजयानंतर पोर्तुगीजांकडून साष्टी बेट मराठ्यांच्या ताब्यात गेला आणि संरक्षणाच्या दृष्टीने हा किल्ला अधिकच महत्त्वाचा झाला. माझगावच्या किल्ल्याच्या जोडीने हा किल्लाही उंच असल्यामुळे पूर्व पश्चिम किनारपट्टीवरील सर्व किल्ल्यांना धोक्याचे इशारे देण्यासाठी महत्त्वाचा होता. समुद्राचं पाणी माहीमकडून आत यायचं आणि शिवला बाहेर पडायचं. हीच ती माहीमची खाडी. माहीमच्या खाडीच्या तोंडाशी समुद्र असायचा. तिथून तो आत घुसून सायनला जमिनीची पातळी थोडी उंचावर असल्याने तेथे समुद्र उथळ होता. तिथे तो बुजवूनच टाकण्यात आला व सायनला चुनाभट्टी आणि कुर्ला ही 2 गावे जोडली. माहीमकडून समुद्राचं पाणी आत घुसतच होतं. ते वाट काढत आत गेलं की पूर्वेकडची मिठी खाडी व आजची मिठी नदी. बांद्र्याहून माहीमला मुंबई बेटावर जायचं तर होडीतून खाडी पार करायला लागायची. समुद्राच्या या पाणथळ भागातील बांधकाम जशी वाढत गेली तशी खाडी आकसत गेली व शेवटी मिठी खाडीचे रूपांतर आकसत गेली व शेवटी मिठी खाडीचं रूपांतर व नामांतर मिठी नदीत झाले. असा हा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. तर मुंबईमध्ये आल्यानंतर या किल्ल्याला आपण जरूर भेट द्यावी ही एक विनंती. ऐतिहासिक किल्ला आहे, अतिशय उत्कृष्ट निगा राखण्यात आली आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी खूप अवशेष आहेत, तोफ आहे. या सर्वांचा आपण मुंबई शहरात आल्यानंतर व बाजूलाच आपणाला रिवा किल्ला आहे तोही पाहावा. तसेच dharavi मधील काळा किल्ला आहे तो पाहावा. त्या ठिकाणी ऐतिहासिक शिलालेख आहे त्याचेही वाचन करावे हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.